वर्धिष्णु विश्ववंदिता सहस्यनो शिवसैस्या मुद्रा भद्राय राजदे, मुद्रा भद्राय राजदे. मुजरा छत्रपती शिवरायांना, अहो मुजरा छत्रपती शिवरायांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याच्या छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान. मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न उदयास आलं, अशा राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. परमुलखात राहून देखील स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज संपादक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास ऐकल्यावर डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे श्री छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही तर ते स्वराज्य 10 पटीने वाढवणारे श्री छत्रपती संभाजीराजे. असं म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या शतकात आजच्याच दिवशी शिवनेरीवर एक तारा चमकला, तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले. जिजाऊंच्या पोटी एक अनमोल हिरा जन्माला आला. अरे माझा राजा जन्माला, माझा शिवबा जन्माला, दीनदलितांचा कैवारी जन्माला. इतिहास घडविणारे आम्ही जन्मले ना कुठे, सुकविले ते हिमालया, पुसतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरे, जातिमंत हृदय आमच्या रक्तात जिजाऊ साहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचं बलिदान. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, मावळ्यांच्या साथीने आणि जिजाऊंच्या मार्गदर्शनाने शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. शिवराय घडले कारण मुळातच त्यांच्या मागे वीरमाता जिजाऊ साहेब यांचा हात होता. म्हणून म्हणावेसे वाटते, धन्य तुझे कर्म जिजाऊ, धन्य तुझे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुझे मिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुझे मिटणार नाही. शिवरायांकडे जीवाला जीव देणारे मावळे होते, जसे तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जिवाजी, शिवा काशीद, नेताजी असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे शिवरायांकडे होते. आणि याचाच परिणाम म्हणजे शिवरायांनी घडवले आपले स्वराज्य, आपले स्वतःचे राज्य. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हरवून गेला. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हरवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा फोडून गेला. स्वर्गात गेल्यावरही देवाने ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. शिवरायांबद्दल बोलणं फार सोपं आहे हो, शिवरायांबद्दल बोलणं फार सोपं आहे हो, शिवरायांबद्दल ऐकणं देखील फार सोपं आहे, शिवरायांचं जय घोष करणं देखील फार सोपं आहे, पण शिवरायांचे विचार अंगीकारणं फार अवघड आहे. मित्रांनो, आज कित्येक वर्ष लोटले तरीही आपल्या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते, ही किती शोकांतिका आहे. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढावं आणि शिवरायांच्या मूर्तीच्या पायाशी जाऊन म्हणावं, राजा कसं सांभाळलं तो तुम्ही हा अख्खा महाराष्ट्र, कसा रचला तुम्ही हा इतिहास, कसा घडवला तुम्ही हा आपलं स्वराज्य. आज बघा, आज तुमचा मावळा बघा, पाण्याची तहान कशी बियरच्या बॉटलने भागवत आहे. आज रायगडाच्या भिंतीमध्ये मद्याचा वास येत आहे. 31 डिसेंबरला तुमचा हा मावळा नशेत कसा झिंकतोय बघा. तुमचा मावळा आज शिवजयंतीला तुमच्या प्रतिमेचं पूजन करण्याआधी महागड्या महागड्या बियर्सच्या बॉटल पिऊन डीजे समोर कसा नाचतोय बघा. काय ठेवला आपण शिवरायांचा?
कोणी काय आदर्श ठेवला शिवरायांचा? शिवजयंती म्हणजे काय? महागड्या महागड्या बियर्सच्या बॉटल पिऊन, दारू पिऊन, डीजे समोर स्पीकर लावून नाचायचं, त्याला म्हणतं शिवजयंती? नाही, अर्थातच नाही. शिवजयंती म्हणजे सकाळी लवकर उठायचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं, त्यांना पुष्पहार अर्पण करायचं. शिवजयंती तेव्हाच खरी साजरी होईल जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण आपल्या अंगीकारू, त्यांचे विचार आपण आचरणात आणू. छत्रपती शिवाजी महाराजांना हीच खरी आदरांजली ठरेल. शेवटी मी एवढेच म्हणेन, ना चिंता ना भीती ज्यांच्या मनामध्ये राजे शिव छत्रपती, भगव्या रक्ताची धमक बघ, स्वाभिमानाची आग आहे, बघतोस कुणाला वेड्या तू, तू तर शिवबाचा वाघ आहे. ज्यांचे नाव घेता सळसळते रक्त, अशा शिवबाचे आम्ही भक्त. जय भवानी, जय शिवाजी, धन्यवाद.